बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. सहहिस्सेदाराचा प्लॉट एकत्रीकरण करण्यासाठी ७५ हजाराची लाच मागितल्याप्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं इचलकरंजीतील नगर भूमापन अधिकाऱ्याला अटक केली. दुष्यंत कोळी असं लाचखोर अधिकाऱ्याचं नाव आहे. लाचखोरीच्या प्रकरणात अजूनही महसूल विभाग अव्वल आहे. कितवाही वेतन आयोग लागू केला तरी सरकारी बाबूंची भूक काही कमी होत नाही हे वास्तव आहे. दरम्यान लाचखोर कोळीला 2 दिवसांची पोलीस कोठडी मिळाली असून त्याच्या इचलकरंजी आणि जयसिंगपूरमधील घरांची झडती घेण्यात आली. इचलकरंजीतील शहापूर इथं तक्रारदार व्यक्ती आणि सहहिस्सेदार यांचा प्लॉट आहे. त्यापैकी 4 प्लॉटचं एकत्रीकरण करण्यासाठी त्या व्यक्तीनं इचलकरंजीतील नगर भूमापन अधिकारी कार्यालयात 22 जुलै 2024 रोजी अर्ज केले होते. त्या अर्जाबाबत कार्यालयातील कर्मचाऱ्याकडे चौकशी केली असता तक्रारदाराचे दोन्ही अर्ज Kolhapur आतील भूमी अभिलेख विभागाचे जिल्हा अधीक्षक यांच्याकडे 2 सप्टेंबर रोजी पाठवल्याची प्रत देण्यात आली. त्यानंतर 10 सप्टेंबरला त्याच कर्मचाऱ्यानं Kolhapur आतील कार्यालयात ज्या टेबलावर हे प्रकरण आहे त्या टेबलचा चार्जही माझ्याकडे आहे, त्याच्या मंजुरीसाठी वरिष्ठांना 30,000 रुपये द्यावे लागतील अशी मागणी केली. त्यामुळे अर्जदारानं Kolhapur च्या लाचलुचपत प्रतिबंधक कार्यालयाकडे तक्रार केली होती. ACBच्या पथकानं तक्रारीची पडताळणी केली असता नगर भूमापन अधिकारी दुष्यंत कोळी यानं जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयातून काम करून घेण्यासाठी वरिष्ठांसाठी 75,000 रुपये लाचेची मागणी केल्याचं निष्पन्न झालं. त्यामुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं नगर भूमापन अधिकारी दुष्यंत कोळीला अटक केली आहे. उपअधीक्षक वैष्णवी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या कारवाईत निरीक्षक बापू साळुंखे, उपनिरीक्षक प्रकाश भंडारे, संदीप काशीद, सचिन पाटील, सुधीर पाटील, पूनम पाटील, प्रशांत दावणे सहभागी झाले होते. दरम्यान शिवाजीनगर पोलिसांनी कोळीच्या इचलकरंजी आणि जयसिंगपूरमधील घरांची झडती घेतली, तर लाचखोर कोळीला न्यायालयानं 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.